आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर कार्यवाही करण्याबाबत. माननीय सर, आम्ही खालील सह्या करणार नाशिक विभागातील ख्रिस्ती समाजाच्या वतीने आपणास या निवेदनाद्वारे कळविण्यात येते की आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी जाहीररित्या ख्रिश्चन धर्मगुरूंचा सैराट करणाऱ्यास जीवे मारण्यास अकरा लाखांचे बक्षीस जाहीर केले आहे. त्यांच्या या चिथावणीखोर वक्तव्यामुळे महाराष्ट्र व संपूर्ण देशातील ख्रिश्चन धर्मगुरूंच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेक ख्रिस्ती धर्मगुरूंची हत्या होऊ शकते व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. सदरील वक्तव्यामुळे ख्रिस्ती धर्मगुरू व ख्रिस्ती समाजात असंतोष निर्माण होऊन भीतीचे वातावरण निर्माण झाले असून त्यांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. तरी या निवेदनाद्वारे आम्ही आपणास कळवू इच्छितो की आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गंभीर चिथावणी दिल्याबद्दल एफ आय आर दाखल करून कठोर कारवाई करावी. तसेच त्यांच्या आमदारकीचा समाजविघातक कार्यासाठी ते गैरवापर करीत असल्याने व संविधान विरोधात कृत्य करीत असल्याने त्यांचे आमदारकी तातडीने रद्द करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री यांना कळविण्यात यावे. ख्रिस्ती समाज हा शांतिप्रिय समाज असल्याने त्यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ येऊ देऊ नये ही नम्र विनंती. आपला नम्र रेव रुपेश निकाळजे, उपाध्यक्ष, नाशिक धर्मप्रांत.
नमस्कार. ज्या देशामध्ये जन्म घेतला, ज्या देशामध्ये लहानचा मोठा झालो, ज्या कुटुंबामध्ये जन्म घेतला, ज्या समाजामध्ये वास्तव्य आहे, आज त्या समाजाला भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. लहानपणापासून, शालेय शिक्षणापासून एक गोष्ट शिकलो, भारत देश विविध संस्कृतीने, जातीने, भाषेने नटलेला देश आहे. आज या भारत देशाला कुठल्या प्रकारचा पोशाख घालावी ही वेळ आलेली आहे. वेगवेगळ्या दहशतवादाविषयी ऐकलं, इतिहास आम्ही शोधून पाहिला. अगदी इसवी सन बावन्न मध्ये ख्रिस्ती धर्माचे पायमुळे या भारत देशामध्ये आले. साऊथ साईडला ख्रिस्ती धर्म उदयास आला. आम्ही त्याचे अनुयायी आहोत. आमच्या हातामध्ये कुठली तलवार नाही, आमच्या मुखामध्ये तशा प्रकारचे शब्द नाही. भाईचारा हे शब्द आम्ही ऐकले, शाळेपासून ऐकले, ते जपणारे आम्ही ख्रिस्ती लोक आहोत, समाज आहोत. स्त्रियांचा सन्मान आमच्या रक्तात भरलेला आहे. शत्रूवर प्रेम करणं आमचं पवित्र शास्त्र आम्हाला शिकवत आहे. जर या सर्व गोष्टी असताना आम्ही जर धर्मांतर केलं असतं, आमच्याकडनं धर्मांतर झाले असते, तर आज आमची संख्या बहुत असते. दोन टक्क्यामध्ये भारत देशाची जर जनगणना झाली, येणाऱ्या दिवसामध्ये होणार आहे, दोन टक्क्यापेक्षा अजून कितीतरी लोक ख्रिस्ती दिसणार आहेत. आम्ही आहोत तसेच आहोत.
ग्रोथ वेगवेगळ्या प्रकारची आहे. आमची प्रजननाची ग्रोथ असेल, आमची मायग्रेशनची ग्रोथ असेल, आमच्यामध्ये आम्ही मात्र धर्मांतरासाठी आम्ही अट्टू अडून बसलो असं नाहीये. भारतीय संविधानाने कायद्याने दिल्याप्रमाणे ज्या कायद्यामध्ये आम्ही वास्तव्य करीत आहोत, जे आम्ही शिकलेलो आहोत, आम्ही भारत देशाचा सन्मान करतो, भारत देशाच्या सर्व मंत्री महोदयाचा सन्मान करतो. मात्र एखाद्या जबाबदार व्यक्तीने अशा प्रकारचे वक्तव्य करावे, गुंड प्रवृत्तीचे वक्तव्य करावे, आज संपूर्ण ख्रिस्ती समाज, विशेष करून या समाजाला जे नेतृत्व देत आहे ते नेतृत्व करणारा प्रत्येक पादरी म्हणा, पास्टर म्हणा, पाळक वर्ग म्हणा, बिशप म्हणा, आज आम्ही भीतीच्या सावटामध्ये आहोत. जर आम्ही या भारत देशाचे नागरिक आहोत तर आमच्यावर ही भीती का? जर आम्ही या देशामध्ये जन्म घेतलेला आहे तर आम्ही या भीतीच्या वातावरणामध्ये का जगावं? एकच निवेदन घेऊन आम्ही बहु सन्माननीय कलेक्टर साहेबांना देण्यासाठी आलेलो आहोत की कृपा करून यावर योग्य ते निर्णय आपण घ्यावे, माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत ते पोहोचवावे, जेणेकरून जो आमचा अधिकार आहे, ज्यामध्ये आम्ही शांतताप्रिय धर्माने आम्ही चालणारे लोक आहोत, इतरांसाठी दर रविवारी प्रत्येक पवित्र मंदिरामध्ये, प्रत्येक चर्चमध्ये आम्ही माननीय महोदय आपणासाठी प्रार्थना करत आहोत. आजही आम्ही तुमच्यासाठी प्रार्थनाच करत आहोत. मात्र आम्हाला शस्त्र हातात घेण्याची गरज नाही. आम्हाला जे संविधानाने अधिकार दिलाय त्याप्रमाणे आम्ही पुढे चालणार आहोत. बस आम्हाला न्याय हवा आहे. आणि हे जे वक्तव्य आहे आणि जी काही आमच्या समाजावर किंवा ख्रिस्ती धर्मीय पुढाऱ्यांवर जी मोठी शोकांतिका निर्माण झालेली आहे त्यामध्ये आम्हाला न्याय अशी मी आपणाला विनंती करतो.
आज या ठिकाणी नाशिक विभागातील सर्व आचार्य, पास्टर व सर्व सभासद या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी ऋतुजा ही आमची बहीण, हिने जी आत्महत्या केली आणि तिचा धागा पकडून त्यांनी जे वक्तव्य केलं की ख्रिस्ती लोक धर्मांतर करतात आणि ते जे धर्मांतर करतात त्यांच्या त्यांना मारझोड झाली पाहिजे, त्यांचा सैराट झाला पाहिजे आणि त्यांचा त्यांना मारून टाकलं पाहिजे आणि अशा अशा जो व्यक्ती करेल त्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस त्यांनी जाहीर केलं. या सर्व कारणामुळे ख्रिस्ती समाजातील सर्व आचार्य, धर्मगुरू हे भयभीत झालेले आहे आणि त्यांचं हे बेलबान वक्तव्य जे लोकशाहीला सूचक नाहीत आणि त्यांनी हे जे कायदा हातात घेण्याचं व चिथवणीखोर जे वक्तव्य देऊन जे ख्रिस्ती समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही शांतते पद्धतीने त्यांना निवेदन देऊन आमची हीच अपेक्षा आहे की त्यांच्यावर लोकशाही पद्धतीने, घटनात्मक पद्धतीने त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि या चिथवणीखोर वक्तव्यामुळे त्यांच्यावर एफ आय आर दर्ज व्हावा. त्याचप्रमाणे ते जे आमदार आहेत त्यांचं आमदार पद देखील रद्द करण्यात यावं आणि आम्ही लवकरच या संदर्भात जर कारवाई झाली नाही तर आम्ही लवकरच आमचं आंदोलन तीव्र करणार आहोत आणि जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही, जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारत देशामध्ये हे आंदोलन आम्ही चालवणार आहोत. आणि त्याकरता आज या ठिकाणी सर्व आमचे पास्टर लोक, सर्व फादर लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व या सर्व गोष्टीचा गोपीचंद पडळकर यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. धन्यवाद. संजू बोला.
काय सांगणार तुम्ही? आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं, काय सांगणार?
पाच सहा दिवसापूर्वी सांगली या ठिकाणी एक कौटुंबिक घटना घडलेली आहे. त्या कौटुंबिक घटनेमध्ये तथ्य काय आहे अजून कोणाला माहीत नाही, परंतु जे झालं ते दुर्दैवी आहे. त्या ठिकाणची जी आमची माता भगिनी आहे तिने आत्महत्या केली. तिच्या गर्भामध्ये सात वर्षाचं बाळ होतं आणि हे फारच भयानक परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. परंतु ती कौटुंबिक परिस्थिती असताना आमदार गोपीनाथ पडळकर साहेबांनी या सर्व परिस्थितीचा फायदा घेऊन समाजामध्ये दोन समाजामध्ये भांडणं होतील, दोन समाजामध्ये वाद निर्माण होतील असं बेताल वक्तव्य केलं आणि ध-, ख्रिस्ती धर्मगुरूंना, पाद्रींना जो कोणी मारेल त्याला पहिला जर मारला तर पाच लाख, दुसरा जर मारला तर त्याला चार लाख, तिसरा जर मारला त्याला तीन लाख आणि जो कोणी त्याचा सैदार करेल म्हणजे त्याचा मर्डर करेल किंवा त्याचा घात करेल त्याला अकरा लाख असं बेताल वक्तव्य, वक्तव्य करून या ख्रिस्ती धर्माच्या भावना दुखवलेल्या आहेत. आणि आपण बघतो की बऱ्याच काळापासून जवळपास दीडशे दोनशे वर्षापासून ख्रिस्ती लोक या, या भारतामध्ये आहेत आणि त्यांचं जर आपण ब-, जनगणना बघितली तर दोन टक्क्यापेक्षा कमी आहेत. हा वारंवार खोटा आरोप करून आमदार पडळकर सारखे लोक ख्रिस्ती धर्माला टार्गेट करतात, कारण की आमच्या धर्मामध्ये आम्हाला शांतता, प्रीती आणि आनंद, एकमेकांसंगती सहिष्णुते वागणं, आमचे सेवा देणं हाच आम्हाला शिकून आतापर्यंत मिळाले. आम्ही काय तलवारी घेऊन किंवा बंदूक घेऊन फिरत नाही, पण आमदार पडळकर सारखे लोक हे गुंड घेऊन फिरतात आणि लोकांना मारण्याच्या तयारीमध्ये आहेत. तरी अशा आमदारापासून, त्याच्या गुंडापासून आमच्या समाजाला, आमच्या पादरींना संरक्षण मिळावं. त्याचप्रमाणे हे आमदार असताना अशा प्रकारचं वक्तव्य करतात. यांनी शपथ घेताना सर्व भाऊन शपथ घेतली आहे, सर्व लोकांकरता काम करण्याची शपथ घेतली आहे. ह्या व्यक्ती